हाय हॅलो नमस्कार, मी Sujata तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर या ठिकाणी आम्ही आईसोबत गेलेलो आहोत सकाळ सकाळी शेतामध्ये मॉर्निंग वॉक करण्यासाठी. आणि या ठिकाणी तुम्हाला मी आईच्या आमच्या शेतातील जी परसबाग आहे, जी तिने झाडे लावलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. शेतामधील सकाळचं मस्त असं फ्रेश वातावरण आहे आणि तिथे तुम्ही बघू शकताय मी लाजाळूचं झाड आहे त्याला हलवत आहे.
थंडावले ते नाही ती मिठीत पान कसं काय
दिसते या.
सगळं तेच आहे.
दैवारामुळे मिळते ना बरं का. हे बघ, ही लाजाळू आहे पाण्यामुळे.
किस्ती आले. हम्म, थोडं थोडं मिटते बघते.
हा.
तसलेच सगळे पानं आहेत की ग ते मग
नाही नाही, ही वेगळं आहे.
वेगळं कसं?
ही ही वेगळं आहे, ही झाड वेगळं आहे, हे ना हे वेगळं आहे. मस्त हे मिटलंय की.
पहिली आपण रानात लावायचं की घराजवळ पण ही फुलं आहे की नाही?
हे बाई मी आणून टाकले वरती.
हम्म. नदी कशी दिसते? नदी लय खोल झाली आता. इतकं गवत नसायचं पहिलं का पावसाळ्यामुळे आहे ते?
पावसाचं येतं गवत.
हं. हा, शेतामधली फुलं कसली मस्त मस्त आल्यात.
कसं आहे कसं
कुठलं कुसळ ग? कुसळ कुठलं?
हे काय आहे बाई कुशल
थांब मला बघायचं.
हो मिटलं या ह्याला म्हणून.
ही कुसळ व्हय?
हा, ही कुसळ आहे.
ती कॉमेडी होती बघ पहिली, लय भारी होती.
हम्म.
अगं ओळखत नाही, एक दिसताना फुलं दिसते ती तूर असल्यागत.
कुसळ. हम्म.
कुसळ आहे ही, अंगात घुसत असं साडीत.
कुसळ कुसळ कुसळ. आईचं शेत, ऊस ऊस सगळा ऊसच.
हे वरचा ऊस मोठा.
झाड आहेत सांग.
अं, शेवगा आहे, केळी आहे, नारळ आहे, लिंबू आहे, कडीपत्ता आहे.
हम्म. सगळे आईनं लावल्यात आणि पप्पांनी.
पप्पाच्या आईची काय काय म्हणतात ते?
परसबाग रानात.
पावटा आहे.
नारळाचं झाड.
झाड झालं की चांगलं.
हम्म, झाड मोठं झालंय. किती आहेत ग नारळाची झाडं?
नारळाची झाड अकरा आहे ती, अकरा.
हा
हो, बारीक मोठी.
बारीक मोठी
इथं हा मोठी ही ती.
हो, मोठी सहा आहे ती,
हम्म.
हम्म.
पाच आहे ती, पाच मोठी, पाच आहे ती बारकी.
पोरांनी भराव बिराव घातला पण खाया भेटेल तर नारळ खरं.
हं. <laughs> पोरांनी भर लावली आहे बघ ही.
कुणी?
हे त्याला आधी ना जानू ना
हा हा हा.
आम्ही लॉकडाऊन मध्ये वा येतो का नाही असं फिरायला यायचं, पोरं उ- अशी उकरून माती आणायची तिकडं दगड बिगड.
हम्म.
चांगलं झालं ते झाड.
केळीला केळी आलेत.
पप्पा आई लक्ष देते ते म्हणून झाड चांगलं झालं ते.
हो, मग आता पप्पा नाही शिवाय रानात आहेच कोण. एकच आहे का केळीचं झाड?
बारका आहे घड.
हम्म.
बारीक आहे ते आता यायला लागले ते.
हम्म.
मोठं पहिलं कसं असं लांबडं येत होतं, आता चार पाच फण्याचंच घड आहे
पहिले लय मोठे मोठे असायचं ते घडी.
हम्म.
हम्म.
बारक.
भारी घड आहे ते.
ही काय ते छोट आहे.
छोटं आहे इथं नारळाचं झाड.
ही आता यंदा पावसाळ्यात लावलंय.
हम्म, हे आंब्याचं आहे. आता लावलेस होय या वर्षी?
हा, आता लावलंय सा ह्याच्यात आखाडात.
हम्म.
होय. आले.
एवढी मोठी मोठी नारळ झाड आहे, कधी लावलेलीस ग?
हे सहा वर्ष झालं लावलंय.
सहा वर्ष.
हो, सहा वर्ष झालं.
हम्म. आणि आता ही छोटी?
हे ही गेल्या वर्षी लावलंय.
होय.
हो, ही गेल्या वर्षी लावलंय. ही यंदा आता स आकाडात लावले.
हम्म.
हे एक, हे एक, ही दोन रोप.
आणि तयार कशी करतेस?
ब- भिजत ठेवते पाणी नारळात, हे
काय नारळ?
नारळ नारळ भिजवून
नारळ पाण्यात पाण्यात भिजत ठेवते, मग ती कोंब येते ती.
हां. ते
ते मग असं आलं उगून की ही अं, देवा पुढं आपले ठेवलेलं आहे.
जरा मोठे झालं की मग लावते का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
निलावतायचं
उगून आलेला नारळ
हां, म्हणजे देवाऱ्यात.
देवाऱ्यातलं.
देवाऱ्यापुढं.
हम्म.
ही देवाऱ्यातलं रोप आहे
आणि ही बाकीची भिजत
पुजलेला.
आणि ही भिजवलेलं आहे, हे भिजवलेलं आहे.
भिजत.
हां हां हां.
हे ज्योतिबाचा नारळ आहे भिजवलेला.
हम्म.
आणि तो प तिथं आहे का नाही
हा,
हम्म, छोटं तिकडं आहे.
तो छोटा, तो पण भिजत ठेवलेला आहे.
तिकडचं कडचा. हा.
हम्म, हम्म. अशी भिजत ठेवून लावून किती नारळ लावले त्यांना? किती आहेत सगळी टोटल?
हो, आणि उलट विकतची.
एक दोन तीन अकरा आहे ती.
अकरा आहे ते, अकरा. हो, मीच की हे बघ, ते पहिल्यापासून तुला दाखवते,
आणि ही मोठी पा सहा पाच सहा झाडं आहेत ती.
मोठी सहा झाली ती.
पहिल्यापासून दाखवते ये.
विकत आणून एवढ्या वर्ष लावली आई झाडं, दादाला आणायचं विकत पण एक पण जगलं नव्हतं आहे की नाही?
आणि ही बारकी हो,
पण नाही झालं.
आणि आता घरची तयार करून लावलेली झाडं जगलीत.
आणि आता
हो, हे बघ, ही गेल्या वर्षीच लावले.
हो.
हा, छान आहे पण.
ही एक आहे एक
हम्म. आणि रानात लावल्यामुळे जगली ती, घरापाशी
जगली
हा, आणि
कुठं जगत होते?
नाही नाही घरापाशी जगूनच
घरापाशी एक पण झाड जगत नव्हतं का नाही?
तेच की तेच की चांगलं आलेलं नाही माहिती नाही कसं केलं.
दिली नाही ती घर. हा,
हो.
त्याला वाय जरा वाढ नाही.
हम्म, त्याला खत घालायचं.
खत म्हणजे घालते तरी मीठ घालते.
केळीचं पण नवीन लावलंय का आत्ता?
केळीचं हो, गेल्या वर्षी लावले.
हां, वाढायला आता ते.
गेल्या वर्षी
हम्म.
इथं कढीपत्ता पण आहे वाटतं.
केळी लावली. इथं कढीपत्ता पण आहे की,
हो, कडीपत्ता आहे, लिंबू आहे.
हम्म, लिंबू भरपूर झाडं लावले ते.
लिंबू आहे, कढीपत्ता आहे.
चांगली झाडे लावली ती.
हम्म.
हम्म.
आणि मेन म्हणजे तुम्ही पाणी बिणी घालताय का नाही रोज आई, त्यामुळं.
पाणी उन्हाळ्यात घालायला लागतंय, नाही तर मरते ती.
उन्हाळ्यात घालावं लागतंय तेच की. हो, आता पावसाळ्याचं काय नाही एवढं.
पावसाळ्यात भिजतंय येतंय या पावसाचं, पण उन्हाळ्यात काय करायला लागतंय, पाणी बा हे न
हम्म.
दादाला पहिली विकत किती
दोन तीन
त्यासाठी
वेळ झाडं घेतलेली,
चार,
बादली ठेवली आम्ही इथं,
पण जगलीच जगतच नव्हती ती.
लय वेळा
बादली ठेवली आहे त्यासाठी.
रानात बादली ठेवलीस पाणी घालायला?
झाडाला पाणी घालणार ना.
हो, पाणी घालायला.
हम्म.
गरमीच नाही ना पण.
हा बघ, एक दोन तीन चार झाली.
दोन, चार, पाच,
हे पाच, ते मोठं सहा,
सहा, सात,
सहा,
ते सात,
आठ, नऊ, दहा, अकरा.
सात,
तिकडे दोन बरं.
सात झाली ना इथे.
हे आठ, हे आठ, ते नऊ, ते दहा.
हा, एक, नऊ आणि खायला बारा, अकरा.
हा, आणि ते छोटं अकरा. बरोबर, अकरा नारळ झाडं लावले ते एवढ्याशा जागेत आहे ना.
अकरा लावले ती बारीक मोठी अकरा झाली.
<laughs> मोठी किती पाच सहा आहे ते, छोटी पाच सहा आहे ते.
मोठी पाचच आहे ती.
खाली भोपळीचा वेल आहे काय?
हो.
हम्म.
भोपळ्याची फुलं
बोके.
मोठं नाही झालं, छोटंच आहे.
फुलं आली की.
बसले पण चार वर्ष झाली.
काय आंब्याचे झाडं चार आहेत का?
चार आहेत ती.
चार वर्ष झाली लावून आणि चार आंब.
चार वर्ष झालं. आता फळ लागेल आता या मधल्या वर्षाला.
हम्म.
हम्म.
अगं इथं फणस पण आहे का काय ग?
हाय की फणसाचं झाड आहे की.
फणस बी आहे की.
हा मला दिसलं तिकडं तेच की अगं इथं लय अडचणीत गेलाय.
फणस बी आहे. हे बाई फणस आहे बाई, हे बाई वर गेला हो, अडचण नाही म्हणजे जाग जागा कमी आणि झाड जास्त झाले ते असं झालंय.
आंबा, नारळ, शेवगा आणि ना सगळे एकत्र झालेत. फणस तेच की जागा कमी.
झाड जागा कमी, झाड
हा
जागा कमी आणि झाड एकमेकात घुसली ती.
जास्त झालं.
पण ते लावल्यामुळे एवढे एवढ्या वर्षात टिकली तरी चांगले आले ते.
आणि खरं काय म्हणजे बांध बांध पण तयार होते ना, हे रान वाहतंय म्हणून.
नारळाला बी आता फळं धरते. हम्म.
हो.
हो, ही नदी कडेला आहे, इथं नदी आहे आणि इथं लगेच ही झाडं आहेत, त्यामुळं शेतासाठी तरी संरक्षण होतं झाडांमुळं.
हो, नदीकडे वाहतंय रान. हो हो, झाडाला
हम्म.
पाणी म्हणजे माती वाहून नाही जाणार पाऊस आल्यावरती, कारण हे पाणी वरवर येतच.
हो ते खाऊन जाऊ नये म्हणून.
येतो
ही
पाणी येतं शेतात, येतं पार पाणी आपल्या.
पावसाळ्यामध्ये.
कृष्णा नदी आहे आणि कृष्णा नदी असल्यामुळं भरपूर पाणी <laughs> आणि पूर्णपणे झा ह्या रानात घुसतंय की नाही.
पाणी भरपूर येतं नदीला. हो, शेतात आपल्या पाणी येत.
हो.
हम्म, हे ऊसात तर हे भरून घेतलेलं शेत आहे.
भरून घेतलंय. हो हो,
हो, गाय
हम्म,
गाळ टाकलाय.
टाकून.
तेच की. आणि झाडं मुळात संरक्षणासाठी तरी आहे ते कडनं.
कडण लावली
हो, रानाच्या कडेला.
चल लागेल का नाही फळ?
चला रानात आलो होतो आईची झाडं
हम्म.
चला असंच चल.
बघायला, आता जाऊया घरी.
ए थंब टावेल सोडू दे.
<laughs> असू दे काय तेव्हा, सकाळ सकाळी आलोय आपण शेतात.
ते हो.
तर खालनं आलो तिथून तर किती अडचणीत ना आलो.
हो.
आई एवढ्या रा अडचणीत ना रोज रोज शेतात येते, आणि आता इकडून पण कुठं चालू म्हणते अंदा अडचणीतनच.
अडचणच आहे इकडं.
चला अडचणच आहे सगळी शेतात बाई, कशी तीच रोज काय माहिती. आणि रोज येते, कधी येत नाही असं नाही, रोज येते.
रोज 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 येते, रोज येते.
पप्पांची मोटर आहे, किती अडचणीत आहे.
मोटर हो,
वर मोटरचं बटन तेवढं दिसतंय, पण खाली मोटर काय पेटी हा तीच की
ठीक आहे.
पेटे हो पाण्याची.
फा खाली किती अडचण आहे बघा.
पाण्यात मोटर
रानात शेतकरी जीवन सुखी काय, किती कष्टाचं आहे. मग शेताना रानात येताना त्या वाटाचा व्हिडिओ करायला आलता,
वाट.
हो,
हा
किती अडचण आहे
किती अडचण होती.
हा,
हो,
ते अडचणीचा व्हिडिओ केला असता.
अडचण येत नाही केला व्हिडिओ.
नाही केला व्हिडिओ.
नाही ना, म्हणलं मोबाईलमध्ये स्पेस नाही, डायरेक्ट रानात गेल्यावरती शूट करायचं. चला
लय अडचण आहे बेकार बाई.
इथं आहे लिंबूचं झाड, लय अडचण झाली पण हे पडू नये
बाकीचीच नाही अडचण.
अडचण झाली.
ना त्यामुळे. चला आता इकडं पण वाट अडचणीचीच आहे.
अडचणीची करा की व्हिडिओ, अडचण दाखवते.
हम्म.
<laughs>
लय अडचणीत वजी काढून
नाही इथलं वैरणी बघ की, वैरण किस्ते किस्त बोस गावात आहे बघ.
अडचणीचीच आहे वाट सगळी. हो पण पप्पांना अडचणीतच न्यायला लागतंय ना सगळं, आणि एवढ्या लांब वजन यायचं म्हणल्यावरती बाई किती अडचण आहे. पण ह्याच्यापेक्षा खालची मगाची लयच होती बाई.
अडचण लय होती.
<laughs> हे गवत तरी आहे, मगाची लय वड्यात ना ह्याच्यात ना आलो आपण.
रोज
लय लांब न्यायला लागते ना.
इथनं मग इकडं वर न्यायला लागतंय.
इकडं पण लांब पडतंय मग. हे असं आहे, पप्पांना वैरण न्यायला का वज डोक्यावर लागतंय.
लांबच आहे मग.
मग गाडी आणून फायदा काय, गाडी लांब उभी करायची.
उभी करायला लागते.
शेत म्हणले की असंच या बाई. हा आमचा ऊस.
हे ऊस आपला आहे.
तर नंतर आम्ही घरी आलो होतो आणि हा व्लॉग आहे तो इथे संपवला आहे.
तुम्ही कुठनं?
तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.